प्रचंड चुरशीच्या लढाईत आमदार देवेंद्र कोठे यांनी शहर मध्यचा किल्ला प्रचंड लीड प्राप्त करत विजयी केला आणि अनेक भाजपप्रेमींना एक तरुण, तडफदार आणि धाडसी आमदार मिळवून दिला. आताशा तरुणाईचा आकर्षण बिंदू म्हणून देवेंद्र कोठे यांच्याकडे पाहिले जाते. त्यांनी केलेला निश्चय एखाद्या ध्यासाकडे विजयाचे रूप म्हणून पाहिले जात आहे. त्याचीच एक आणखीन एक वेगळी झलक म्हणून आपल्याला प्रभाग 7 मध्ये पाहायला मिळत आहे विजयाचा मनोरथ खेचण्याचे काम. वैयक्तिक सगळे हेवे दावे बाजूला ठेवून भाजपा एकमेकांच्या हातात हात गुंफून प्रभाग क्रमांक 7 मध्ये आपल्या प्रचाराचा विजयरथ पुढे नेताना पाहायला मिळत आहे. भव्य पदयात्रा, होम टू होम प्रचार, डिजिटल तंत्राचा वापर आणि राजकारणातील जुन्या नव्या माणसांना जोडत या भागामध्ये इतर पक्षांना कसे शह देता येईल याची 100% काळजी घेतली जात आहे. त्याचेच फलित म्हणून की काय बुधवारी झालेली पदयात्रा याचे यश पाहायला मिळाले. या झालेल्या पदयात्रेनंतर मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादावर शिक्कामोर्तब करत बीजेपी आता एका नव्या उमेदीने कामाला लागली आहे. मतदान केंद्राची माहिती देणं, जनतेपर्यंत उमेदवारांची माहिती पोहोचवणं, संवाद साधणं, डिजिटली सज्ज राहणं, मतदात्यापर्यंत उमेदवाराची संपूर्ण माहिती जाते का याची वैयक्तिकरित्या पाहणी करणं याला महत्त्व दिलं जात आहे. त्याचाच परिणाम म्हणून प्रभाग 7 मध्ये जनामनात बीजेपीचे वातावरण पाहायला मिळत आहे. कोठे विजय खेचत आणतीलच यात कोणतीच शंका नाही. मात्र शत्रूला गाफील ठेवून उत्कृष्ट काम करणं हे बीजेपीच्या हातचे काम आहे. त्यानुसार सध्या रणनीती आखण्यात कोठे व्यस्त आहेत. त्याला आमदार विजयकुमार देशमुख, पुरुषोत्तम बर्डे, स्वतः उमेदवार नाना काळे, तरुण रक्त उत्तरा बर्डे, श्रद्धा पवार आणि आनंद कोलारकर यांचीही साथ भक्कम लाभत आहे. यामुळे या प्रचाराच्या रणनीतीने विरोधकांना कंबर कसून काम करावे लागणार आहे हे मान्य करण्यासारखेच चित्र सध्या प्रभाग 7 मध्ये पाहायला मिळत आहे.